हॅलो, अमेरिकेमध्ये होळी कशी साजरी करतात हे बघायचं आहे का तुम्हाला? चला आज बघूयात. आता आम्ही निघालो आहे होळीच्या इव्हेंटला आणि हा पलीकडे रोडच्या पलीकडे दिसतोय तो होळीचा इव्हेंट चालू आहे. इथे तुम्हाला दोन पोलिसांच्या गाड्या दिसत असतील. कोणताही इव्हेंट इथे करायचा असेल तर पहिल्यांदा पोलिसांना इन्फॉर्म करावं लागतं आणि मग ते त्यांचा बंदोबस्त इथे, म्हणजे कोणताही अतिप्रसंग आला तर त्यावेळेस ते तयार असतात, तिथे असतात. ते यासाठी त्यांना इन्फॉर्म करावं लागतं. ते या दोन पोलिसांच्या गाड्या दिसतात आहेत आणि ट्रॅफिक मॅनेज करण्याचं सुद्धा ते काम करतायत. इकडे पार्किंगची सोय आहे आणि मागे तुम्हाला दिसतात आहेत का ती मंदिरं, ते हनुमान टेम्पल आहे. तर त्या मंदिराने हा इव्हेंट ऑर्गनाईज केलेला आहे. जो रोडच्या पलीकडे एक मोठं ग्राउंड आहे, तिथे तो इव्हेंट घेतला जाणार आहे होळी सेलिब्रेशनचा. आणि हे बघा, दिसतात आहेत की लोकं रंगून रंगून गाड्यांकडे येतात आहेत पार्किंगमध्ये. या इव्हेंटमध्ये फक्त भारतीय नाही आहेत, तर नॉन भारतीय इथले जे लोक आहेत ते सुद्धा या इव्हेंटला येतात आणि मजा करतात, रंग खेळतात. हा जो पोलीस आहे हा या ट्रॅफिकला कंट्रोल करतो. इथे काही सिग्नल नाही आहे, काही नाही आहे किंवा झेब्रा क्रॉसिंगसुद्धा नाही आहे, पण इव्हेंटसाठी हा पोलीस इथे थांबलेला आहे आणि या ज्या क्रॉस करणाऱ्या लोकांना आहे तो रस्ता करून देतो आहे, गाड्या थांबवतो आहे आणि त्यांना क्रॉस करण्यासाठी हेल्प करतो आहे. समोर जे दिसतात आहेत ते सुद्धा इंडियन नाही आहेत. त्यांनी रेनकोटची पॅन्ट घातली आहे, कारण आपल्याकडे रंग कसा खेळतात यांना थोडासं असं हिचकिचाट होते रंग खेळताना, तर ते छान सेफमध्ये येतात. छान त्यांनी पॅन्ट घेतली आहे रेनकोटची आणि ते आलेले आहेत. हा जो इव्हेंट आहे याच्यामध्ये यंग जनरेशन खूप दिसेल तुम्हाला. खूप यंग मुलं याच्यामध्ये आहेत आणि ही शाळांमधली मुलं असतात, जी हायस्कूल कॉलेजमधली मुलं आहेत, तर ती त्यांच्या फ्रेंड्सलासुद्धा घेऊन येतात, जे भारतीय असतील असं नाही, ते कोणतेही असतील, त्यांच्या फ्रेंड्सला त्यांच्या ग्रुपला घेऊन येतात आणि इथे मस्त मज्जा करतात. बघा, तुम्ही बघितलं तर पोलीस खूप कॉपरेट करतात आणि इथे पादचाऱ्यांना जे चालतात आहेत या लोकांना खूप महत्त्व दिलं जातं. शाळेचा एक मी व्हिडिओ केला होता, त्याची लिंक मी खाली देईन, तर तो नक्की बघा. स्कूलच्या मुलांसाठी पण इथे खूप कडक नियम असतात. आता आपण आलो आहे त्या ग्राउंडवर आणि इथे मध्ये मध्ये ते व्हाईट दिसतात आहेत ना, ते बूथ आहेत त्यांचे, तर तिथे तुम्हाला कोल्ड्रिंक, पाणी आणि कलर्स विक्रीसाठी ठेवलेले आहेत. आता या इव्हेंटमध्ये तुम्हाला कळणार आहे की किती भारतीय इथे अमेरिकेमध्ये आहेत. अमेरिका सोडा, फक्त टेक्सासमध्ये किती भारतीय आहेत तुम्हाला या इव्हेंटमध्ये कळेल. बघा, आता इतके भारतीय इथे आहेत आणि बरेचदा प्रश्न विचारले जातात की हे मिळतं का तिकडे, हे मिळतं का तिकडे, म्हणजे आपल्याकडे ज्या स्पेशल गोष्टी असतात त्या इथे मिळतात का असं विचारलं जातं. तर एवढे भारतीय इथे असताना का आपल्याला सगळ्या गोष्टी इथे मिळणार नाहीत, तर सगळं इथे मिळतं.
इथे डीजेचा सेटअप केलेला आहे आणि याच्यावर सगळे बॉलिवूडचे डान्स सॉंग्स लावले जातात. रंगांची उधळण करीत, गाण्याचा ताल धरीत ही रंगांची होळी इथे खूप उत्साहात साजरी केली जाते. बरं, नुसता रंग खेळला जातो का? तर नाही. आपण भारतीय आपली संस्कृती, आपल्या परंपरा खूप जपतो. रंग तर खेळतोच, पण ते संपले की नुसतं पाणी पण खेळतो आणि पाणीही संपलं की चिखल, चिखल एकमेकांनाही लावला जातो इथे. आहे ना अगदी इंडियासारखा फील? वाटतंय का तुम्हाला ही अमेरिकेतली होळी आहे? <laughs> खरंच आहे, पण खूप छान, खूप उत्साहात इथे होळी साजरी केली जाते. यंग मुलं खूप असतात, नॉन इंडियन्स भरपूर असतात आणि इथलं गव्हर्मेंट आहे ते आपले सण सेलिब्रेट करण्यासाठी आपल्याला खूप हेल्प करतं. आपल्याला छान पद्धतीने आपले फेस्टिवल्स इथे सेलिब्रेट करता येतात. तर काहीशी अशी होळी इथे सेलिब्रेट केली जाते. तुम्हाला कशी वाटली ही होळी नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.
खेलेंगे हम Holi, चाहे भीगे तेरी चुनरिया, चाहे भीगे रे चोली, खेलेंगे हम होली.
Thank you, thank you so much. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितलात. Thank you. आपण छान मराठी नुसतं पाण्याने होळी खेळतो.